आज आपण वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरुळपीर या तालुक्यातील एका उद्योगशील शेतकऱ्याला, चांगली शेती करणाऱ्या शेतकऱ्याला आपण भेटायला आलेलो आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे निलेश रामहरी ठाकरे. यांची ही पपईची फार मोठी शेती इथे आहे आणि ते ही शेती अतिशय उत्पादनशील पद्धतीनं करतात. यातून त्यांना मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते. आपल्याशी आता ते बोलत आहेत, आपण त्यांच्याशी एकदा बोलून समजून घेऊयात की एवढ्या चांगल्या प्रकारे ते उत्पादन घेत आहेत, तर या उत्पादनशील शेतीचं रहस्य काय आहे. सर नमस्ते.
नमस्कार.
खूप छान आपली शेती अतिशय उत्कृष्ट आहे. साधारणतः आपण ही जी पपईची जी रोपं लावलेली आहेत, ही जी उत्पादन तुम्ही घेतात, ही कुठल्या प्रजातीची पपईची ही रोपं आहेत?
हे तायवान 786 आहे. हे आम्ही अंकुर रोपवाटिका कन्नड तालुक्यातून तेजरा भाऊ यांच्या नर्सरीतून आम्ही हे रोपं खरेदी करत असतो.
बरं. हां. बरं.
5-10 वर्षापासून आम्ही पपई, टरबूज, अजून गोबी, शिमला मिरची, अतिशय सर्व भाजीपाला दर्जेदार अशा रोपं आम्हाला मिळते.
हं. हं.
घरपोच देतात ते आणि चांगल्या तरीकेचे रोपं मिळतात.
बरं. बरं.
मी पण आणतो आणि माझ्या सहकार्याने आमच्या मंगरुळपीर तालुक्यामध्ये, वाशिममध्ये त्यांची मागणी रोपाची भरपूर प्रमाणे होते.
हं. किती साधारणतः किती एकरवर आपण ही पपईची बाग आपण लावलेली आहे?
हे पपईची 7 ते 8 एकरावर माझी यावर्षी लागून आहे.
बरं.
दरवर्षी 10-12 हजार झाडं लावत असतो. यावर्षी मी 7,000 झाडं यांचे तायवानचे 786चे लावलेले आहे.
एक एकरवर किती झाडांची लागवड केलेली आहे?
ते एका एकरामध्ये 800 झाडं बसतात.
बरं. आणि टोटल आपण किती पपई झाडं लावली आहेत मग आता?
यावर्षी लावले आपण 7,000.
अच्छा. 7,000मध्ये साधारणतः किती क्विंटल किंवा किती उत्पादन झालं तुम्ही सांगा?
आता अखरीपर्यंत अपेक्षा आहे एका एकरामध्ये 40 ते 35, 36, 40 टनापर्यंत उत्पन्न होते.
हं.
तर आता 360 टन इतकं उत्पन्न व्हायला पाहिजे आम्हाला अपेक्षित आहे.
हं, हं.
तर इतकं अपेक्षित दिसते. यावर्षी माल बी चांगला आला.
बरं.
म्हणजे आम्ही जे लागवड केली ती हे यावर्षी मे महिन्यात केली.
हां.
मे महिन्यात केल्यामुळे आपला प्लॉट सक्सेस भरपूर झाला.
एक एकरमध्ये साधारणतः जे उत्पादन होतं तुम्हाला, यामध्ये खर्च किती येतो साधारणतः?
आता कसं आहे की एका एकरामध्ये 1 लाखापर्यंत खर्च येतो.
हं.
चांगली आपण खर्च शेती केली, खर्च जास्त केला तर उत्पन्न बी जास्त होतो.
बरोबर.
तर आपल्याला आपल्यावर अवलंबून आहे की शेती कशी करायची.
हं.
जास्त खर्च केला तर जास्त नफा आपल्याला मिळू शकतो आणि सर्व काही येडीवर करावं लागेल.
बरोबर. आणि किती एका एकरमध्ये किती आपल्याला त्याचं प्रॉफिट झालं, म्हणजे टोटल उत्पादन किती झालं, खर्च किती झाला?
आता यावर्षी एकरी 5 लाखापर्यंतची अपेक्षा आहे.
4 ते 5, कारण तर रेट बी चांगले आहे यावर्षी.
बरं.
15 रुपये तर 12 रुपयाची आम्हाला सरासरी येईल. नाही तर दरवर्षी कसे 6-7 रुपयाची जरी सरासरी आली तर एक एकरामध्ये 2-3 लाख रुपये होते, 1 लाख खर्चात जाते, 2 लाख रुपये उरते.
बरोबर. हं. बरोबर.
असं कुठल्याही धान्य पिकामध्ये उरत नाही, उत्पन्न इतकं होत नाही आहे.
बरोबर. बरोबर.
याच्यामुळे आम्ही या पपई भाजीपाला या शेतात वळलो. पण भाजीपाला आम्ही आता कमी केला की आता पपईच्या मागे जास्त लागलो, कारण की याला लेबर खर्च नाही आहे.
हं. बरं. हं. आता मला हे सांगा की टोटल तुम्ही जे आता 8 एकरमध्ये लावलेलं आहे, तर तुम्हाला 8 एकरमध्ये किती याचं फक्त प्रॉफिट होईल, निव्वळ नफा किती होईल असं
हो, आता यावर्षी या 8 एकरामध्ये 20 ते 22 लाखापर्यंत प्रॉफिट मिळेल अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे?
जास्त बी होऊ शकते असे जर रेट राहिले तर
परंतु एक 20 ते 22 पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट मिळेल.
मिळते.
ओके. निलेशजी, आणखी एक प्रश्न असा आहे की आपण ही जी रोपं घेतात ही कुठल्या फॉर्मॅटमध्ये घेतात, म्हणजे बी घेतात, रोपं घेतात किंवा कुठल्या स्ट्रक्चरमध्ये आपण ही रोपं घेतात आणि कुठून घेतात?
आम्ही हे जे रोपं आहे, सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्याला असा आहे की सर्वात मोठी निवड रोपाची. रोपं घेत असताना कसे घ्यायला पाहिजे? आम्ही पेपर कॉटमधले घेतो. 6 ते 7 इंचामध्ये, 5 इंचामधले आम्ही रोपं येतात आम्हाला. आम्ही अंकुर रोपवाटिकेतूनच रोपं घेतो. अतिशय सुंदर रोपं मिळतात.
हं.
आजपर्यंत आम्ही 5-10 वर्षापासून आम्ही त्याच्याशी संपर्क आहे.
हं.
अतिशय कधीही कोण्या प्लाटची कंप्लेंट नाही आमच्याकडून की रोपं आले बाबा, काही मर आहे, काही नर आहेत झाडात, की काही गॅपवाले झाडं आहेत, अशी कुठली समस्या नाही.
ओके. हं. हं.
प्रत्येक झाड आम्हाला माल देते आणि अतिशय दर्जेदार रोपं मिळतात.
चांगले आहेत.
आल्यानंतर घरपोच रोपं येतात.
हं.
जो त्यांचे ड्रायव्हर येते सर्व सहकार्याने रोपं अतिशय सुंदर आम्हाला पाठवतो.
हं.
काही कुठली गडबड नाही. 60 याचा ट्रे येतो, त्याच्यामध्ये एक पण झाड आम्हाला कमी येत नाही.
हं. पेपर पॉटमध्ये जे रोपं घेतात तुम्ही, त्याचे तुम्हाला काय फायदे जाणवतात?
पेपर कॉटमध्ये असं आहे की ते लावल्यानंतर त्याच्या मुळ्या सर्व फसलतात आणि जे कॅरी बॅगमध्ये काही रोपं येतात त्यातनी ते जमा झालेल्या मुळ्या असतात, त्याला टाईम लागते की अशा उगवायला.
हं. हं. हं.
ते नंतर जमिनीत लावल्यानंतर, गड्डा करून लावल्यानंतर ते त्या क्रॅपमधून आपोआप बाहेर येतात. आणि त्याचा अतिशय फायदा म्हणजे की ते एकही झाड मरत नाही. 800 लावल्यानंतर म्हणजे चुका म्हणजे खंडणी पडायचं कुठंच टाईम आला नाही आजपर्यंत की बा आम्ही लावले 7-8 हजार झाडं आम्ही बोलावतो की नंतर भाऊ आम्हाला 1000 रुपये पाठवा, आमच्या खांडण्या पडल्या. आजपर्यंत असं झालं नाही.
हं.
आमच्या खांडण्या पडल्यात आमचा वन्य राणा समजा का सशाने झाडाचे शेंडे मारले, अशामुळे आम्ही काहीतरी कधी बोलावायचं काम पडलं मागच्या गाडीमध्ये.
हं. हं. हं.
नाही तर असं आणून इथं जाग्यावर मर नाही झाली आजपर्यंत.
Okay.
अतिशय रोप.
Okay. Thank you.